घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
जकराईवाडी लाडेगाव येथे दिवसा घरफोडी, रस्त्याकडील घरांवर चोरट्याचा डल्ला. वाळवा तालुक्यातील जकराईवाडीमध्ये सात तोळ्याचे दागिने व रोख रक्कम चार हजार तर लाडेगावमधून अडीच तोळे सोने व रोख पस्तीस हजार रुपयांची चोरी बुधवारी घटना घडली आहे. याबाबत कुरळ पोलिसांकडून शोधमोहीम सुरू केली आहे. सुनील बळवंत गायकवाड राहणार जकराईवाडी, तालुका वाळवा यांचे इस्लामपूर चिकुर्डे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या पश्चिम दिशेला राहते घर आहे. आज बुधवार दिनांक बारा रोजी सकाळी नऊ वाजता गायकवाड हे घराला कुलूप घालून शेतात काम करण्यासाठी गेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी सकाळी नऊ ते अकरा वाजण्याच्या दरम्यान घराचे कुलपासह कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला व कपाटातील साड्या विस्कटून सात तोळ्यांचे सोन्याचे दागिने व चार हजार रोख रक्कम चोरून नेले. अकरा तीस वाजता सिलेंडर गॅस गाडी आल्याने गायकवाड हे शेतातून घरी आले. गडबडीत लॉक काढण्यासाठी गेले तर कडी कोयंडा हातात आला. आत जाऊन पाहिले असता कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या दिसून आल्या. गायकवाड यांनी कपाटात पाहिले असता सात तोळे दागिने चोरून नेल्याचे उघडकीस आले. तर जकराईवाडीपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या लाडेगाव येथील रामराव तुकाराम पाटील यांच्या वशी शिराळा जाणाऱ्या मुख्य रस्त्याकडेला असणाऱ्या घरातील कपाटातील अडीच तोळे सोन्याचे दागिने व रोख पस्तीस हजार रुपयांवर सुद्धा चोरट्यांनी डल्ला मारला. रामराव पाटील हे सकाळी कुटुंबियांसोबत एका लग्नाला गेले होते. परत आल्यावर घरात अस्ताव्यस्त पडलेले साहित्य पाहून कपाटात पाहिले असता रोख रक्कम व दागिन्यांची चोरी झाल्याचे समजले. यावर या दोन्ही घटनेची माहिती कुरळ पोलीस स्टेशनला मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस कॉन्स्टेबल राहुल पाटील सह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. मात्र जकराईवाडी व लाडेगाव येथील दोन्ही घरांभोवती श्वान घुटमळत राहिल्याने माग सापडला नाही. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांच्या मार्गदर्शनाखाली चोरीचा तपास सुरू आहे.
मी सुनील बळवंत गायकवाड, राहणार जकराईवाडी. माझ्या घरी आज चोरी झाली. तरी मी शेतात गेलो असताना काम करण्यास आणि घरातील पण माझ्याबरोबर शेतात आले होते आणि आम्ही साडेनऊच्या दरम्यान शेतात गेलो.
आणि मोटर वगैरे चालू केली आणि मी नंतर लगेच परत आलो. अकरा वाजता आलो आणि घरी बघितलं तर माझा कडी कोयंडा कोयंडा उचकटून चोर आत शिरले होते आणि त्यांनी चोरी केलेली आहे. आणि ही माझ्या निदर्शनास आल्यावर मी कुरव पोलीस स्टेशनला कंप्लीट केली आहे. तरी माझं सात तोळे दागिने आणि चांदीचा ऐवज थोडा गेलेला आहे आणि रोख रक्कम चार हजार रुपये गेली. तरी मी पोलीस स्टेशनला कंप्लीट केली आहे.